नमस्कार लोकप्रवाह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्स साठी दिलेल्या बेल आयकॉन वर प्रेस करा लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा कॉरिडॉर मधील महिलांचे अनोखे आंदोलन पंतप्रधान व मुख्यमंत्री यांना पाठवल्या नो कॉरिडॉर च्या राख्या ज्या लाडक्या बहिणींनी देवा सरकार याव यासाठी देवपाण्यात ठेवले होते त्याचं सरकारने आमच्या घरावर नांगर फिरवू नये अशी मागणी करत कॉरिडॉरमधील संभाव्य बाधित कुटुंबातील महिलांनी पंतप्रधान मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या छायाचित्रांना रक्ताचा टिळा लावत नो कॉरिडॉर नो डी पीच्या राख्या पाठवून अनोखे आन अं, आंदोलन केले येथील श्रीकृष्ण मंदिरातील समोरील चौफाळा येथे सदर आंदोलन करण्यात आले राज्य शासनाने जाहीर केलेल्या पंढरपूर कॉरिडॉरला मोठ्या प्रमाणात विरोध होत असून यासाठी विविध आंदोलन देखील केली जात आहेत कॉरिडॉर अंतर्गत बाधित होणाऱ्या कुटुंबातील महिलांनी एकत्र येत राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर आजचे आंदोलन केले होते यावेळी मोठ्या संख्येने एकत्र आलेल्या महिलांनी नो कॉरिडॉर नो डी पीचे लेबल लावलेल्या ले, राख्या तयार केल्या होत्या सदर राख्या पोस्टाने पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पोस्टाने पाठवण्यात आल्या तत्पूर्वी महिलांनी पंतप्रधान मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांचे छायाचित्र असलेल्या फलकाला रक्तांचा टिळा लावला तसेच ओवाळून नो कॉरिडॉर नो डी पीच्या राख्या देखील बांधल्या तसेच महिलांनी लाडक्या बहिणींची मागणी मान्य करा कॉरिडॉर रद्द करा लाडक्या बहिणींना ओवाळणी कॉरिडॉरची करा बोळवणी आदी घोषणा दिल्या याबाबत बोलताना भाजपच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्राजक्ता बेनारे यांनी लोकसभेला नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत म्हणून तसेच राज्यात पुन्हा देवाभाऊंचे सरकार यावे यासाठी महिलांनी भरभरून मतदान केले होते मात्र हेच सरकार आमच्या घरावर आता वरवंटा फिरवत आहे यास आमचा कडाडून विरोध असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज हाक तुमची सात आमची